मागच्या अनेक दिवसांपासून शासन स्तरावर आपल्या विविध मागण्या प्रलंबित असल्याने या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेच्या जिल्हा शाखा परभणीकडून बुधवारपासून बेमुदत लेखणी बंद आंदोलन सुरू केलं आहे. शासनाकडून जिल्हा परिषदेतील लेखा संवर्गातील कर्मचाऱ्यांशी शासकीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेत केला जात असलेला भेदभाव थांबवून लेखा कर्मचाऱ्यांना राजपत्रित दर्जा मिळावा या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना जिल्हा परभणी शाखा चे अध्यक्ष व्ही पी जाधव, विभागीय सचिव पी एस भोसले यांच्या नेतृत्वाखाली बुधवारपासून बेमुदत लेखणी बंद आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनात शंभर टक्के कर्मचारी सहभागी झाले. यामुळे जिल्हा परिषदेच्या कामकाजावर चांगलाच परिणाम झाला आहे. तर आमच्या मागण्या तात्काळ मंजूर न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना आमचे दिनांक दहा तीन दोन हजार चौदा ते पंधरा तीन दोन दहा तीन दोन हजार सतरा ते पंधरा तीन दोन हजार सतरापर्यंत काळ्या फिती लावून का आंदोलन केले आहे व पंधरा तीन दोन हजार सतरापासून लेखणी बंद आंदोलन सुरू आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की राज्य शासकीय कर्मचारी व जिल्हा परिषद कर्मचारी यांच्यामध्ये भेदभाव असून समान संधी, समान हक्क, समान संधी या हिशोबाने आम्ही आमचे ग्रेड पे, त्याच्यानंतर <clears throat> सहाय्यक लेखाधिकारी यांना क्लास टूचा दर्जा देण्याबाबत अशा अनेक मागण्या आमच्या आहेत. आमच्या मागण्या जर मंजूर झाल्या नाही तर दहा एप्रिल दोन हजार सतरापासून रा राज्यस्तरावर म्हणजे मंत्रालयात धरणे आंदोलन धरण्यात येईल.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर- कर्मचारी संघटनेच्या वतीनं आमच्या जिल्हा स्तरावर सुद्धा आंदोलन चालू आहे. हे मूळ मूळ आंदोलन असं आहे की जे जिल्हा परिषद कर्मचारी व ले- जिल्हा परिषदमधले लेखा कर्मचारी व राज्य शासनाचे कर्मचारी यामध्ये भेदभाव केला जातो. प्रामुख्यानं ग्रेड ग्रेड पेबाबत, पदोन्नतीचा कोठ्याबाबत आणि परीक्षेबाबत कनिष्ठ लेखाधिकाऱ्याला कनिष्ठ सहाय्यकाला जी परीक्षा आहे राज्य राज्यामध्ये, तर ती जिल्हा परिषदेमध्ये कनिष्ठ सहाय्यकाला सहाय्यक लेखाधिकाऱ्याची परीक्षा देता येत नाही. तर या या बाबतीत आम्ही जिल्हा जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेनं न्यायालयामध्ये धाव घेऊन न्यायालयाचे निर्णयसुद्धा प्राप्त झाले आहेत. न्यायालयीन निर्णयाप्रमाणे ती कार्यवाही शासन स्तरावर होत नाही, म्हणून हे आमचं आंदोलन आहे. तर न्यायालयीन निर्णयाप्रमाणे शासनानं ही आमची कार्यवाही करावी आणि आम्हाला न्याय द्यावा ह्यासाठी न्याय हक्कासाठी आमचं हे आंदोलन आहे.
आम्ही शासनाकडे जवळपास तेवीस वर्षापासून आमच्यावर जे अन्याय होत आहे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यावर सतत शासनाकडून जो अन्याय होत आहे त्यासाठी आम्ही शासनाने आमच्या मागण्या मान्य न केल्यामुळं आम्ही कोर्टात गेलो आणि आम्हाला औरंगाबाद खंडपीठ माननीय उच्च न्यायालय दिल्ली यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या आणि आम्हाला तात्काळ हे जे वेतन श्रेणी वगैरे लागू करण्याबाबत शासनाला आदेश दिले. असे असतानाही शासनाकडून आमच्या आमच्यासाठी दुजाभाव केलेला आहे, भेदभाव करीत आहेत. राज्य शासनाने जिल्हा परिषद कर्मचाऱ्यामध्ये वेगवेगळे हे करण्यामुळे आम्हाला नाईलाजानं पुन्हा आम्ही नागपूर खंडपीठामध्ये या संदर्भात केस आता दाखल केली होती आणि त्या नागपूरच्या खंडपीठामध्ये केसमध्ये सुद्धा माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी सदर कर्मचाऱ्यांच्या मागण्या रास्त असून त्यांना तात्काळ हे सदर मागण्या मंजूर कराव्यात असे राज्य शासनाला आदेश दिलेले आहेत. असे आदेश देऊन सुद्धा दोन ते तीन चार महिन्याचा कालावधी झालेला आहे, परंतु शासनाने आमच्या मागण्या मंजूर न केल्यामुळं किंवा कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळं आम्ही हा आमच्या टप्पा टप्प्याटप्प्याने आम्ही आंदोलन करीत आहोत. त्याच्यामध्ये दहा प तारखेपासून आम्ही काळ्या फीत लावून काम केलं चौदा तारखेपर्यंत आणि पंधरा तारखेपासून आमचं आंदोलन आहे ते आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहणार आहे. आणि आम्ही अशी ग्वाही देतो आमच्या राज्याध्यक्षांना की जोपर्यंत आपल्या कोणत्याही प्रकारचे आदेश प्राप्त होणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन कायम तुमच्या पाठीशी राहू आणि आंदोलन कायम सुरू ठेवू, ही आम्ही परभणी जिल्हा परिषदेच्या वतीनं आपणास ग्वाही देतो.